अमेरिकेचे नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे 47वे राष्ट्राध्यक्ष म्हणून जानेवारीमध्ये शपथ घेणार आहेत आणि कार्यभार स्वीकारणार आहेत. मात्र यापूर्वीच त्यांनी त्यांच्या पुढील राजकारणाची दिशा काय असणार आहे हे स्पष्ट करायला सुरुवात केलेली आहे. 2017मध्ये ट्रम्प यांच्या पहिल्या कार्यकाळामध्ये त्यांनी तब्बल 7 देशातील नागरिकांना अमेरिकेमध्ये येण्यास बंदी घातली होती आणि याच धर्तीवरती यावेळेस देखील काही वेगळा निर्णय घेतला जाण्याची भीती व्यक्त होत होती, ती खरी ठरताना दिसतीये. एकीकडे ट्रम्प यांनी काश पटेल यांच्याकडे फेडरल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन अर्थात FBIचं नेतृत्व सोपवण्याची घोषणा केलेली आहे, तर दुसरीकडे ब्रिक्स देशांना, ज्याच्यामध्ये भारताचा सुद्धा समावेश होतो, या देशांना इशारा देताना ते म्हणतात की ब्रिक्स देशांनी अमेरिकन डॉलर कमकुवत करण्याचा जर का प्रयत्न केला तर ते त्यांच्यावरती 100% शुल्क अर्थात 100% टॅरिफ लादतील. आता या त्यांच्या धोरणातून त्यांचं अमेरिका फर्स्ट हे धोरण स्पष्टपणे दिसून येते. हा संपूर्ण विषय काय आहे ते समजून घेऊयात. काश पटेल यांच्याविषयीची माहिती घेऊयात. डॉलर कमकुवत होणार म्हणजे नेमकं काय, हे टॅरिफचा विषय काय आहे त्याच्यावरती सुद्धा प्रकाश टाकूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम आपण काश पटेल यांच्याविषयीची माहिती घेऊयात. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतीय वंशाच्या व्यक्तीवरती परत एकदा विश्वास दाखवला, म्हणजे आधीच्या टर्ममध्ये सुद्धा त्यांनी दाखवलेला होता आणि या टर्ममध्ये सुद्धा ते विश्वास दाखवत आहेत आणि त्यांनी काश पटेल यांची FBIचे नवीन संचालक म्हणून नियुक्ती केलेली आहे. पटेल अटर्नी जनरल पाम बोंडी यांच्या नेतृत्वाखाली काम करतील असं ट्रम्प यांनी म्हटलेलं आहे. FBI अमेरिकेतील वाढती गुन्हेगारी, स्थलांतरित गुन्हेगारी टोळ्या ज्या आहेत यांचा नायनाट करेल आणि सीमेपलीकडून होणारी मानवी आणि अंमली पदार्थांची तस्करी थांबवेल असा विश्वास सुद्धा त्यांनी यावेळेस व्यक्त केलेला आहे. काश पटेल हे ट्रम्प यांचे निकटवर्तीय समजले जातात. ट्रम्प यांच्यासोबत अनेक कार्यक्रमामध्ये त्यांची उपस्थिती असते. आता या काश पटेल यांनी अमेरिकेच्या गुप्तचर यंत्रणेवरती Government Gangsters, the Deep State, the Truth and the Battle for Our Democracy या नावाचं एक पुस्तक सुद्धा लिहिलेलं आहे, ज्याची अमेरिकन मीडियामध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा झाली होती. पटेल यांचं शिक्षण LLB झालेलं आहे. त्यांनी यापूर्वी फ्लोरिडामध्ये सरकारी वकील म्हणून सुद्धा काम केलेलं आहे आणि ट्रम्प यांच्या पहिल्या कार्यकाळामध्ये ते त्यांच्यासोबत होते. त्यावेळेस पटेल हाऊस इंटेलिजन्स कमिटीचे अध्यक्ष होते आणि त्यावेळेस ते ट्रम्प यांचे कार्यवाहक संरक्षण सचिव सुद्धा होते. पटेल हे राष्ट्रीय सुरक्षा परिषदेमध्ये राष्ट्रपतींचे उपसहाय्यक आणि दहशतवाद विरोधी विभागाचे वरिष्ठ संचालक होते. संरक्षण विभागाच्या म्हणण्यानुसार ट्रम्प यांच्या कार्यकाळामध्ये पटेल यांनी अनेक मोठ्या ऑपरेशन्समध्ये महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. काश पटेल यांच्याच कार्यकाळात आयसिसचे प्रमुख अल बगदादी आणि अल कायदाचे कासिम अल रिमी हे मारले गेले होते आणि अमेरिकन पोलिसांना परत सुखरूप अमेरिकेमध्ये आणण्यामध्ये यश आलेलं होतं. अमेरिकन मीडियानुसार डोनाल्ड ट्रम्प सध्याचे FBI संचालक क्रिस्तोफर रे यांच्या कामावरती खुश नाहीत. 2017मध्ये ट्रम्प यांनी स्वतः त्यांची FBIच्या संचालकपदी नियुक्ती केलेली होती. मात्र गोपनीय कागदपत्रासंदर्भातील तपासामध्ये ट्रम्प यांच्यावरती ज्या पद्धतीने कारवाई करण्यात आली त्यामुळे त्यांनी हा निर्णय घेतल्याचं सांगितलं जातंय. काश यांचं कौतुक करताना ट्रम्प म्हणाले की कश्यप काश पटेल हे फेडरल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशनचे पुढील संचालक म्हणून काम करतील हे जाहीर करताना मला अभिमान वाटतोय. काश एक हुशार वकील, इन्व्हेस्टिगेटर आणि अमेरिका फर्स्ट फायटर आहेत, ज्यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये भ्रष्टाचार उघड केलेला आहे, न्यायाचं रक्षण केलेलं आहे आणि अमेरिकन नागरिकांचं संरक्षण करण्यामध्ये त्यांनी त्यांची कारकीर्द जी आहे ती घालवलेली आहे. ट्रम्प यांच्या घोषणेनंतर काश पटेल यांनी FBIमध्ये बदल करणार असल्याचं सांगितलं आहे आणि FBIच्या गुप्तचर माहिती गोळा करण्याच्या पद्धतीमध्ये ते बदल करणार आहेत आणि मुख्यालयाची पुनर्बांधणी करण्याचं त्यांचं ध्येय असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. काश पटेल यांच्यावरती मोठी जबाबदारी ट्रम्प यांनी टाकल्याचं याच्यातून दिसून येते. आता हे काश पटेल भारतीय वंशाचे आहेत, म्हणजे भारताला अभिमान वाटण्यासारखी निश्चितच बाब आहे. पण याच भारतासंदर्भात दुसरी सुद्धा एक महत्त्वाची बाब या ठिकाणी आपण लक्षात घेणं गरजेचं आहे, जी त्यांनी धमकीमध्ये दिलेली आहे. ट्रम्प यांनी जी धमकी दिलेली ती समजून घेऊयात. दुसऱ्या महायुद्धानंतर अमेरिका ही एकमेव महासत्ता म्हणून समोर आली. पाऊंडचं वर्चस्व कमी होऊन जागतिक बाजार डॉलरमध्ये व्हायला सुरुवात झाली. डॉलर हा दिवसेंदिवस मजबूत होत गेला आणि आजच्या दिवशी अमेरिका महाशक्ती होण्यामागं हे एक महत्त्वाचं कारण आहे. सध्या रशिया आणि चीनसोबत अमेरिकेचं ट्रेड वॉर सुरू आहे. अमेरिकेतील अनेक निर्णयाचा फटका हा जगातील सर्व प्रमुख अर्थव्यवस्थांना सहन करावा लागतो. आंतरराष्ट्रीय व्यापार, गुंतवणूक आणि परकीय चलन सीमापार पाठवण्यामागे 59% व्यवहार डॉलरमध्ये होतात. त्यासोबतच 20% व्यवहार हे युरोमध्ये होतात. म्हणजे बघा, सुमारे 80% आंतरराष्ट्रीय वित्तीय व्यवहारांवरती या वेस्टर्न देशांचं वर्चस्व आहे. अमेरिका आणि ह्या पाश्चात्य देशांचा जगभर दबदबा वाढण्यामध्ये डॉलर आणि युरोची भूमिका महत्त्वाची आहे. आता हे कसं ते पण समजून घेऊयात. म्हणजे बघा, समजा भारताचा बांगलादेशच्या चलनावरती विश्वास नाहीये आणि अशा परिस्थितीमध्ये भारत बांगलादेशच्या चलनामध्ये व्यापार करणार नाही. मग समस्या आहे, व्यापार तर करायचा आहे, मग अशा वेळेस काय करायचं? तर 1944मध्ये अनेक देशांनी मिळून डॉलरला मूळ चलन बनवलं. म्हणजे बघा, भारत जर का बांगलादेशबरोबर व्यापार करू इच्छितो तर डॉलरमध्ये तो करू शकतो, कारण अमेरिकन डॉलर बुडणार नाही आणि गरज पडली तर अमेरिकन डॉलरच्या बदल्यामध्ये सोनं मिळेल हे प्रत्येकाला माहिती होतं. आता ही जी व्यवस्था आहे बदल्यामध्ये सोनं मिळायची, ही जवळपास 3 दशकं टिकली. डॉलर हे जगातील आजच्या दिवशी सर्वात सुरक्षित चलन बनलेलं आहे आणि तसं ते सुरुवातीपासून मानलं जातं. 1970च्या दशकामध्ये अनेक देशांनी डॉलरच्या बदल्यामध्ये सोन्याची मागणी करायला सुरुवात केली. हे देश अमेरिकेला डॉलर द्यायचे आणि अमेरिकेकडून त्या बदल्यामध्ये ते सोनं घ्यायचे. त्याच्यामुळं अमेरिकेतील सोन्याचा साठा कमी व्हायला लागला. मग 1971मध्ये अमेरिकेचे अध्यक्ष निक्सन यांनी डॉलरला सोन्यापासून वेगळं केलं, तरीसुद्धा भरपूर देशांनी त्यांचे व्यवहार हे डॉलरमध्येच सुरू ठेवले आणि हे करण्यामागं महत्त्वाचं कारण होतं की डॉलर हे एक सुरक्षित चलन आहे आणि अमेरिका ही महासत्ता आहे, डॉलर बुडणार नाही. डॉलरच्या मजबूतीचं अजून एक महत्त्वाचं कारण आहे बघा. 1945मध्ये अमेरिकेचे अध्यक्ष रुझवेल्ट यांनी सौदी अरेबियाशी एक करार केला होता. कराराची अट अशी होती की अमेरिका त्या देशाचं संरक्षण करेल आणि त्या बदल्यामध्ये सौदी फक्त डॉलरमध्येच तेल विकेल. म्हणजे जर का सौदीला तेल विकायचं असेल किंवा कोणत्याही देशाला जर का तेल विकत घ्यायचं असेल तर हा सर्व व्यवहार डॉलरमध्ये असणं आवश्यक होतं. आजच्या दिवशी जागतिक व्यापार आणि व्यवहारामध्ये अमेरिकन डॉलरचा दबदबा जो आहे तो याच्यामुळं. कच्च्या तेलाचा व्यापार हा 100% अमेरिकन डॉलरमध्येच करण्यात येतो. भारत आणि चीनने पहिल्यांदा या गोष्टींना शह देण्याचा प्रयत्न केला. भारताने दिरम, रुबल आणि इतर चलनांमध्ये व्यवहार करण्याचा प्रयत्न केला. त्याचा भारताला फायदासुद्धा झाला, पण हा फायदा जो आहे एकूण व्यवहार बघता फार थोडा आहे आणि फक्त एवढ्यावरतीच भागणारा हा विषय नाही आहे. अमेरिकेचं आक्रमक परराष्ट्र धोरण हे अनेक देशांसाठी घातक ठरलेलं आहे, भारतासाठी सुद्धा घातक ठरलेलं आहे. जगामध्ये आजच्या दिवशी दोन ठिकाणी युद्ध सुरू आहे, रशिया आणि युक्रेन यांच्यामध्ये युद्ध सुरू आहे. Israel Iran, Israel Hamas, Israel Hezbollah, Hezbollah आता थांबलेलं आहे, पण ह्या सगळीकडे युद्ध सुरू आहे. मध्य पूर्वेमध्ये इस्रायलला अमेरिका शस्त्रांचा पुरवठा करताना दिसते. कच्च्या इंधनाचा पुरवठा करताना सुद्धा अमेरिकेचा दबदबा कायम आहे. व्यापारामध्ये सुद्धा अमेरिकाच मनमानी करताना दिसते. मग या सगळ्या गोष्टींना शह देण्यासाठी कुठेतरी जाऊन हे थांबलं पाहिजे म्हणून ब्रिक्स देशांना स्वतःचं वेगळं आणि स्वतंत्र चलन आणायचं आहे तशी त्यांची इच्छा होती. 14व्या ब्रिक्स बैठकीमध्ये नवीन चलनाची गरज पहिल्यांदा चर्चेमध्ये आली होती आणि त्याच्यानंतर गेल्या वर्षी ब्राझीलच्या राष्ट्राध्यक्षांनी ब्रिक्स चलनावरती जोर दिलेला होता. अमेरिकेने या डॉलर नावाच्या हत्याराचा सोयीनुसार वापर करत अनेक देशांवरती एकतर्फी आर्थिक निर्बंध लादलेले आहेत. रशिया घ्या, इराण घ्या, व्हेनेझुएला, उत्तर कोरिया यासह अनेक देशांच्या हजारो अब्ज डॉलरच्या संपत्ती त्यांनी गोठवलेल्या आहेत आणि त्यांची ही आर्थिक मनमानी फार पूर्वीपासून सुरू आहे. आता या आर्थिक पिळवणुकीचा लाभ आपल्या मित्र देशांना सुद्धा त्यांनी मिळवून दिलेला आहे आणि या मक्तेदारीला आव्हान देण्याविषयी ब्रिक्स बैठकीमध्ये चर्चा झाली. आंतरराष्ट्रीय आर्थिक व्यवहारामध्ये डॉलरचं महत्त्व संपवायचं या निर्धारानं रशिया आणि चीन कामाला लागलेले दिसून येतात आणि पुतीन त्याचं नेतृत्व करतायत. 22 ते 24 ऑक्टोबर दरम्यान रशियातील कजान शहरामध्ये ब्रिक्स देशांची बैठक झाली आणि तिथं ब्रिक्स देशांचं नवीन चलन आणण्यावरती सहमती झाली. रशियावरती अमेरिकेने जे आर्थिक निर्बंध लादलेले आहेत त्याच्यामुळं अमेरिकेची दादागिरी मोडीत काढण्यासाठी ब्रिक्स देशांमध्ये सहमती झाली असं सांगितलं जातं आणि जर का हे चलन आलं तर जागतिक आर्थिक समीकरणं पूर्णपणे बदलतील आणि त्याच्यामुळं ब्रिक्स सदस्य देशांची आर्थिक ताकद वाढू शकते हे लक्षात आल्यानं ट्रम्प यांनी ब्रिक्समध्ये समाविष्ट भारत आणि चीनसह इतर देशांना उघडपणे धमकी दिलेली आहे. या धमकीमध्ये ते म्हणतात की जर ब्रिक्स देशांनी अमेरिकन डॉलरऐवजी इतर कोणत्याही चलनामध्ये जर का व्यापार केला तर त्यांना अमेरिकन बाजारामध्ये त्यांची उत्पादनं विकणं थांबवावं लागेल. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवरती ट्रम्प म्हणतात, डॉलरचा वापर कमी करण्यासाठी ब्रिक्स देशांच्या प्रयत्नांवरती अमेरिका गप्प बसणार नाही. आम्हाला ब्रिक्स देशांकडून हमी हवी आहे की ते व्यापारासाठी अमेरिकन डॉलरच्या जागी कोणतेही नवीन चलन आणणार नाहीत किंवा ते इतर कोणत्याही देशाच्या चलनामध्ये व्यापार करणार नाहीत. आता याच्यामध्ये धमकीसुद्धा दिसतीये आणि एका पद्धतीची भीतीसुद्धा दिसतीये की जर का ब्रिक्सचं चलन आलं तर अमेरिकन डॉलरच्या मक्तेदारीला आव्हान मिळेल. आता 100% टॅरिफ लावण्याविषयी सुद्धा ते बोलतायत. म्हणजे टॅरिफ म्हणजे कसं बघा, इतर देशांमधून निर्यात केलेल्या उत्पादनांवरती लादलेला हा कर आहे. आता देश आपापसातील व्यापार केवळ वाढवून किंवा कमी करून नियंत्रित करत असतात. उत्पादनं आयात करणारा जो देश आहे तो टॅरिफ लादतो, जेणेकरून त्यांच्या देशामध्ये ज्या वस्तूंचं उत्पादन होतं त्या वस्तू आयात केलेल्या वस्तूच्या तुलनेमध्ये स्पर्धात्मक राहतील. आता जर का या आयात केलेल्या उत्पादनांवरती अमेरिका धमकी देऊन 100% जर का टॅरिफ लावणार असेल तर मात्र जे देश हे निर्यात करतायत त्यांना याचा तोटा होऊ शकतो. आजच्या दिवशी अमेरिकेच्या मजबूत चलनामुळं इतर देशांकडून खरेदी केलेली उत्पादनं ही अमेरिकेमध्ये स्वस्त आहेत. त्याच्यामुळं अमेरिका निर्यात करण्याऐवजी अधिक माल आयात करते, त्यांना ते स्वस्तसुद्धा पडतं. आता अनेक देशांच्या परकीय व्यापारामध्ये अमेरिकेचा वाटा मोठा आहे. जर का त्यांनी हे 100% टॅरिफ लावलं तर कदाचित $10ची वस्तू जी आहे ती $20 विकत घ्यावी लागू शकते अमेरिकेमध्ये. मग हे जी आयात केलेली उत्पादनं आहेत ती तितकी स्पर्धात्मक राहणार नाहीत, त्यांना उठाव राहणार नाही आणि अल्टिमेटली जे देश निर्यातीवरती अवलंबून आहेत किंवा अमेरिकेवरती अवलंबून आहेत त्यांचं कंबरडं मोडू शकतं आणि म्हणून ही धमकी आहे. आता ब्रिक्स देश जर का स्वतःच्या चलनाविषयी बोलताय तर त्यांना अपेक्षित रिझल्ट मिळू शकतो का? आता बघा, ब्रिक्स देश त्यांच्या त्यांच्या राष्ट्रीय चलनामध्ये जरी व्यापार करत असतील तरी सुद्धा त्यांच्या चलनाचं मूल्य आजच्या दिवशी डॉलरवरतीच आधारित आहे. म्हणजेच रशिया आणि चीन यांच्यामध्ये व्यापार जरी होत असेल तरी सुद्धा त्यांच्या रुबलचं, युआनचं मूल्य, आपल्या रुपयाचं मूल्य हे डॉलरच्या आधारेच ठरवलं जातं. ब्रिक्स देशांची पेमेंट सिस्टीम जरी आता येणाऱ्या काळामध्ये व्यापक झाली तर कदाचित थोडाफार फरक पडेल, पण संपूर्णपणे डी-डॉलरायझेशन जे आहे म्हणजे डॉलर पूर्णपणे वापरातून बंद करणं असं काही होणार नाही. यासोबतच हेही खरं आहे की जगभरातील डॉलरचा व्यापार हा ब्रिक्स देशातील व्यापारापेक्षा कितीतरी पटीमध्ये अधिक आहे. अशा परिस्थितीमध्ये ब्रिक्स कोणतेही चलन किंवा व्यवस्था जर का आणत असतील तर त्याचा डॉलरवरती लगेचच इम्पॅक्ट पडेल असा विचार करणं हा चुकीचा विचार आहे आणि हे सत्यसुद्धा आहे. यासोबतच अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे, नवीन चलन आणायचं आहे याचं नेतृत्व रशिया करतोय आणि रशियाच्या जोडीला आहे चीन. या चीनवरती कितपत विश्वास ठेवायचा हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.